मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणपतीच्या नावावरुन मुलींची नावे अर्थासहित 35 नावे आहेत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच या व्हिडिओमध्ये तुमचे नाव आले असेल तर कृपया एक लाईक करायला विसरू नका. सुरुवात करूया नावांना. पहिले नाव आहे क्षिप्रा. क्षिप्रा नावाचा अर्थ आहे आराधना करण्यासारखे. श्रीजा. श्रीजा नावाचा अर्थ आहे सर्जनशील. वेदांशी. वेदांशी नावाचा अर्थ आहे वेदाचा भाग. स्वरूपा. स्वरूपा नावाचा अर्थ आहे सत्य आणि सुंदर. दुर्जा. दुर्जा नावाचा अर्थ आहे कधीही पराजित न झालेली. हरिद्रा. हरिद्रा नावाचा अर्थ आहे स्वर्णरंग असणारी. कीर्ती. कीर्ती नावाचा अर्थ आहे यशाचे स्वामी. अमिता. अमिता नावाचा अर्थ आहे अतुलनीय देवता. प्रमोदिनी. प्रमोदिनी नावाचा अर्थ आहे आनंद. रुद्रप्रिया. रुद्रप्रिया नावाचा अर्थ आहे शंकरांना प्रिय असणारी. वेदांगी. वेदांगी नावाचा अर्थ आहे जप, वेदांचा एक भाग. कैवल्या. कैवल्य नावाचा अर्थ आहे मोक्ष. प्रथमा. प्रथमा नावाचा अर्थ आहे पहिली. आनंदी. आनंदी नावाचा अर्थ आहे आनंद देणारी. मोक्षा. मोक्षा नावाचा अर्थ आहे मुक्ती. रिद्धी. रिद्धी नावाचा अर्थ आहे सर्वांच्या हृदयात राहणारी. व्योमा. व्योमा नावाचा अर्थ आहे आकाशात राहणारी. अमेया. अमेया नावाचा अर्थ आहे मोजता न येण्यासारखी. सिद्धी. सिद्धी नावाचा अर्थ आहे पूर्णता, कोणतीही असामान्य कौशल्य किंवा क्षमता प्राप्त करणे. मयुराक्षी. मयुराक्षी नावाचा अर्थ आहे मोरासारख्या डोळ्यांची. सुमुखी. सुमुखी नावाचा अर्थ आहे शुभ मुख असणारी. आमोदी. आमोदी नावाचा अर्थ आहे आनंददायी. अमोघा. अमोघा नावाचा अर्थ आहे अविश्वसनीय. अजिता. अजिता नावाचा अर्थ आहे ज्याच्या उपस्थितीमुळे वाईट गोष्टी दूर जातात. कविशा. कविशा नावाचा अर्थ आहे श्री गणेशाचे एक नाव. नंदना. नंदना नावाचा अर्थ आहे आनंद देणारी. वरप्रदा. वरप्रदा नावाचा अर्थ आहे वर देणारी. वेदा. वेदा नावाचा अर्थ आहे ज्ञान. वरदा. वरदा नावाचा अर्थ आहे वर देणारी. शांभवी. शांभवी नावाचा अर्थ आहे पार्वतीपुत्र. मोक्षदा. मोक्षदा नावाचा अर्थ आहे मोक्ष देणारी. प्रज्ञा.
प्रज्ञा नावाचा अर्थ आहे बुद्धी, ज्ञान. श्वेता. श्वेता नावाचा अर्थ आहे पांढऱ्या रंगासारखी पवित्र. वेदिका. वेदिका नावाचा अर्थ आहे ज्ञानाने परिपूर्ण. आराध्या. आराध्या नावाचा अर्थ आहे सुरुवातीची पहिली. नित्या. नित्या नावाचा अर्थ आहे कायमस्वरूपी राहणारा. मुक्तिदया. मुक्तिदया नावाचा अर्थ आहे चिरंतन आनंदाचे भागीदार. मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवरचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.